सिंधुदुर्गात राणेंचा प्रचार आता सुरू झालेला आहे, मात्र शिंदेंच्या सेनेचा मतदारसंघावरती अजून सुद्धा दावा बघायला मिळतोय. शिवसेना भाजप समन्वय समितीच्या बैठकीला uday samant यांनी दांडी मारलेली आहे. तर नारायण राणेंशी बंद खोलीत चर्चा करून सामंत मुंबईच्या दिशेने आता रवाना झालेले आहेत. मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा त्यामुळे अजून सुद्धा कायम असल्याचं बघायला मिळत आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विकास गावकर. विकास, खरं तर सिंधुदुर्गामध्ये राणेंचा प्रचार आता सुरू झालेला आहे, शिंदेंच्या सेनेचा मात्र मतदारसंघावरती अजून सुद्धा दावा बघायला मिळतोय. काय नेमकं घडतंय?
नक्कीच जर बघितलं तर आम्ही आजच सकाळी अशा पद्धतीची चर्चा होती की या मतदारसंघावर राणेंची उमेदवारी निश्चितपणे जाहीर होईल अशा पद्धतीची चर्चा होती. आणि आज जर बघितलं तर राणे सकाळी सिंधुदुर्गात दाखल झाले आणि ते कुडाळमध्ये आता त्यांची एक प्रचार सभा सुद्धा सुरू आहे. ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात आपल्या. आणि ही एकूणच एका बाजूला चित्र असताना जर बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेने मात्र अजूनही दावा सोडलेला नाही. नुकतीच uday samant यांनी तशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली. आज कुडाळात uday samant सुद्धा जे ज्या ठिकाणी नारायण राणेंची कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत अगदी त्यापासून 100 मीटरवर अंतरावर uday samant यांनी पत्रकारांशी सुद्धा बोलले. मात्र तिथून ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. मात्र आज 4 वाजता एकत्रित बैठक होती. शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस यांची संयुक्त सभा होती. मात्र या सभेला uday samant यांनी दांडी मारून ते तातडीने मुंबईकडे रवाना झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला त्यांनी अशाही पद्धतीची प्रतिक्रिया दिली की जर किरण सामंत यांनी जे काल स्टेटस टाकलेलं होतं ते एकनाथ शिंदे यांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून ते स्टेटस टाकण्यात आलेलं होतं. मात्र रात्री 9 नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांची एक सभा झाली आणि या सभेमध्ये असं ठरलं की अजूनही शिवसेनेने दावा सोडलेला नाही. त्यामुळे किरण सामंत यांनी पुन्हा एकदा आपलं स्टेटस आहे ते सुद्धा फेसबुक पोस्टवरून काढून टाकलेलं आहे. त्यामुळे बघितलं तर uday samant स्पष्टपणे म्हणतायत की या मतदारसंघावर कशाही परिस्थितीत शिवसेनेचाच उमेदवार पाहायला मिळेल. एका बाजूला narayan rane प्रचाराला उतरले असताना uday samant मात्र तयार नाहीत की हा मतदारसंघ भाजपकडे गेला असं म्हणायला. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष.
विकास, खरं तर प्रचाराला पण आता सुरुवात झालेली आहे. राणेंचा प्रचार नेमका कशा प्रकारे सुरू आहे?
नक्कीच जर बघितलं तर मी सकाळी राणे हे सिंधुदुर्गात म्हणजे कुडाळमध्ये दाखल झाले आणि कुडाळमध्ये ते आल्यानंतर त्यांनी आता जी सुरू आहे ती कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करतायत. आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये 4 वाजता एक संयुक्त सभा, ही समन्वय समितीची सभा होणार होती आणि या बैठकीला खरं तर uday samant हे सुद्धा उपस्थित राहणं अपेक्षित होतं. uday samant आज कुडाळमध्ये सुद्धा दाखल झालेले होते.
निश्चित विकास, त्यामुळे जागेचा तिढा नेमका सुटतो कधी हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.